महानगरपालिका प्रशासनाकडून दिव्यांगांचा पाच महिन्याचे पाच टक्के निधी भत्ता अद्याप दिला नसून तो निधी त्वरित अदा करावा आणि लाभार्थ्यांना दोनशे स्क्वेअर फूट जागा तसेच शिष्यवृत्ती आणि संगोपन भत्ता आदी देण्यात यावा या मागणीसाठी कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीने महानगरपालिका कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी दिव्यांग संघटनेकडून गुरुवारी महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर जोरदार घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी दिव्यांग लाभार्थ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्या प्रशासनाकडे निवेदनाद्वारे सादर केल्या. शहरातील दिव्यांग लाभार्थ्यांसाठी शहरात महानगरपालिका प्रशासनाकडून पाच टक्के निधी उपलब्ध करण्यात आला असून मागील दोन हजार चोवीस मधील पाच महिन्याचा निधी अद्यापही देण्यात आला नाही. हा निधी एकच वेळा अदा करावा. याशिवाय दिव्यांगांचे शिष्यवृत्ती आणि संगोपन भत्ता प्रलंबित आहे. तसेच सक्षम ॲपला विरोध दर्शवण्यात आलाय. यासह विविध मागण्या यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आल्या. या आंदोलनात कंत्राटी कामगार संघटनेचे हकीम शेख, अजय जानकर, शेख मुनीर, सय्यद कलीम टेलर, शहेदा मॅडम, नूर जहा, शारदा ताई यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी आणि दिव्यांग लाभार्थी सहभागी झाले होते.